मतदारसंघातील साखळीचा प्रश्न हा गेली अनेक वर्ष खोलून गेला आहे. 35 गावांचा पाणी प्रश्न अद्याप मिटलेला नाही. नुसतं त्याला लाल फितीत हा प्रकल्प अडकलेला आहे. त्याबाबत आपल्या काय?
तुम्हाला सांगतो तर खरा तर हा मुद्दा बऱ्याच वर्षापासून नुसता गाजतोय. ह्याच्यामध्ये खरं लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि मधल्या काळामध्ये जर हालचाली सुरू झाल्या, त्या थांबल्या, परंतु मला निश्चित खात्री आहे, कुपलीचा बोगदा झाल्यानंतर साखळी योजना हे पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी मी लक्ष घालणार आहे आणि 100% खात्री आहे, माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला यश येईल आणि साखळी योजना पूर्ण होईल.
गेली अनेक वर्षानुवर्षे विद्यमान आमदारांनी, खासदारांनी हे शब्द दिले होते की साखळी झाल्याशिवाय आम्ही उमेदवारी म्हणजे तुमच्या दारात येणार नाही, मग मागे येणार नाही, पण मात्र साखळी अशी झाली नाही. आपण देखील याच निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यात सांगता की साखळी करू, पण मतदारांनी काय अपेक्षा ठेवावं?
मी पहिल्यांदाच तुम्हाला या ठिकाणी जाहीर करून टाकलं, मी जे प्रश्न आज अजिंठ्यावर घेतलेले आहेत, साखळी असेल, गोडचा विषय असेल, बोगद्याचा विषय असेल, मोठा उद्योग व्यवसाय करायचा असेल, विसापूर कुपलीचा पाण्याचा हा विषय असेल, त्याच्यामुळेच मला एकदा आमदार करा म्हणतो. आणि जर मी हे शब्द नाही पाळले तर पुढं तो उभा सुद्धा राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला ठामपणे देतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष देणार आहे आणि 100% मला यश येईल ही मला खात्री आहे.
साखळी
साखळी पूर्ण होईल, बोगदा पूर्ण होईल, विसापूरचा सुद्धा समाविष्ट होईल, विसापूरच्या खालच्या लोकांना पाणी मिळेल, गोलला सुद्धा चांगलं पाणी मिळेल, हा मला निश्चित खात्री आहे. आणि हे त्या ठिकाणी मला वेळ आहे म्हणून हे प्रश्न सोडू शकतो. हे लाईटचा प्रश्न असेल, तो शेतकऱ्याचा प्रश्न त्या ठिकाणी आपण पाहतो आहे, तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्षे पाहतोय की याच्यावर कुठला तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो. आता हे योजना काही मी आणलेलं नाही, सरकार कर्जबाजारी हे मला माहीत नाही आणि हे योजनेकडे मी पाहण्यापेक्षा अजून मला मला एकदा आमदार व्हावं द्या. आमदार झाल्यानंतर मी पाहतो त्या योजनेमध्ये काय काय होणार आहे, सरकार किती करते, कशा चालते, त्याच्यावर मी बोलणं चुकीचं ठरणार. त्या योजनेविषयी मला अजून तरी अद्याप योजना आल्यात, घोषणा झाल्या, अजून सुरू व्हायच्या, नंतर त्याच्यावर बोलू. आता बोलणं नाही बोलणार.
आपण ही शेवटची निवडणूक लढणार आहात असं उल्लेख केलेला आहे.
मी बघा, शेवटी आपण पाहतो प्रत्येक कार्यकर्त्याला आशा असते, प्रत्येक समाजामध्ये काम करणारा असेल, राजकारणात करणारा माणूस असेल, त्याला अपेक्षा भरपूर असतात. आणि आपण एकाच व्यक्तीवरून सारखं सारखं त्या जागा गुंतवून ठेवण्यापेक्षा मी तमाम श्रीगोंदानगर तालुक्यातल्या जनतेला विनंती केलेली की माझी ही शेवटची निवडणूक आहे, मला एकदा संधी द्या आणि माझं काम बघा. जरी काम चांगलं असलं तरी पुढची निवडणूक लढणार नाही, दुसऱ्याला कोणाला तरी संधी आपण त्या काळात.
जिल्ह्यातील एक ओबीसी नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आज रोजी मराठा आणि ओबीसी संघर्ष राज्यामध्ये पाहायला मिळतो. मग याबाबत जर आपण निवडणूक लढू इच्छित आहे तर श्रीगोंद्यात याचा आपल्याला फायदा होईल का तोटा होईल?
हे पहा, मी आत्ता गेली 25-30 वर्ष झालं राजकारण समाजकारण करतोय. माझ्याकडे कधी जातीवाद असा कधीच एकही शब्द आला नाही. माझ्या गावात जर तुम्ही पाहिलं, आजही मराठा समाजाचीच माणसं त्या ठिकाणी पदावरती काम करतायत. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये कुठला तरी आरक्षणाचा मुद्दा घेऊन त्याचा कुठंतरी फायदा होईल ह्या दृष्टिकोनातून नाही. हे आत्ता आरक्षण एक वर्षापासून चाललेल्या गोष्टी आहेत, परंतु मी मागच्याच वर्षी निवडणूक लढणार हा शब्द दिलता, त्यावेळेस हे मुद्देच पुढे आले नव्हते. परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, एकदा आमदारकीची म्हणं आणि गोरगरीब जनतेतला एक आमदार कसा असावा हे जनतेला दाखवण्यासाठी मी निवडणूक लढलो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत जेव्हा श्रीगोंद्यात आले होते त्यावेळेस आपले सुपुत्र सरपंच ऋषिकेश हे त्यांच्या स्टेजवर होते. एक दमदार त्यांनी भाषण देखील केलं. तर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे का अथवा नाही, अशा नक्की त्याबद्दल काय?
एक विषय मी मगा सांगितलं की आम्ही कुठल्याही पक्षात नाही. आज सुद्धा ऋषिकेश गावचा सरपंच म्हणून आज कुठेही त्याची नोंद कुठल्या पक्षाचा सरपंच झाला आहे हे कुठंच नोंद आढळणार नाही. तिथं सुद्धा अपक्षच म्हणून आमदार आपला सरपंच झाला हे तुम्हाला पाहायला मिळत असेल. आणि आम्ही कुठल्या पक्षात नसल्यामुळं आम्ही सध्या सगळ्यांच्या कार्यालयात जातो. मी बबनदादांच्या माऊली कार्यालयात गेलो, राहुलदादांच्या त्यांच्या कार्यालयात गेलो, सुजयदादा त्यांच्या कार्यालयात गेलो, घनश्यामांना शेलार त्यांच्या कार्यालयात गेलो, ऋषिकेश साजन भैयाच्या कार्यालयात गेलो. त्याला काही हरकत नाही. ज्यावेळेस आमचा पक्ष ठरन त्यावेळेस मग कोणता पक्ष ठरन त्यावेळेस बाकीचे कार्यालय आमची बंद होतील, पण जोपर्यंत आमचा पक्ष ठरत नाही तोपर्यंत आमचे कार्यालय सगळे चालू राहणार.
तिकीट न भेटलं तर अपक्ष लढणार का?
शेवटी हो का, मी निवडणूक लढायचा निर्णय घेतला आणि तिकीट का भेटणार नाही मला? तुम्ही कसं काय म्हणे तिकीट नाही भेटलं अपक्ष लढणार का? तिकीट भेटणार आणि अनेक पक्ष येतं, त्याच्यामुळे उमेदवार कमी पडतील, एवढे पक्षी येतं, त्याच्यामुळे चिंता करू नका, पक्ष लढण्याची वेळ येणार.
सुजय पाठिंबा तुम्हाला, सुजय त्यांचा पाठिंबा आहे.
नाही, आता सुजय दादा ते भाजपचे नेते आहेत आणि त्यांचं मी प्रामाणिकपणे काम केलं. आता ते भाजपचे तर उद्या जर मला भाजपचीच उमेदवारी मिळाली तर ते मला मदत करतील ना.
म्हणजे भाजपमध्ये जाऊ शकतो.
उद्या वाराच्या उद्या आपण सगळ्या पक्षाकडे माणसं उमेदवारी मागतात. आज सुद्धा आपण पाहतोय, आपल्या सुद्धा तालुक्यातले बरेच नेते मंडळी अनेक पक्षाकडे उमेदवारी मागतात. तसं मी बी सगळीकडे उमेदवारी मागतो. जिथं उमेदवारी भेटेल तर का आपण काम करू.
ठीक.